महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर कॅफे टाकण्याच्या बहाण्याने बोलावले अन केला धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला. एबीबी सर्कलवरील घटना. शनिवार 11 ऑक्टोबर रोजी धक्कादायक घटना घडली. सातपूर कॉलनीतील रहिवासी विकी पाटील याच्यावर अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने वार करत प्राणघातक हल्ला केला. घटनेने परिसरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार विकी पाटील यांना एका अनोळखी इसमाचा फोन आला. त्याने कॅफे टाकण्यासाठी बोलायचे आहे असे सांगून त्यांना कॉलेज रोड परिसरात बोलावले. पाटील काही वेळ त्या ठिकाणी थांबले, मात्र कोणीही न आल्याने ते एबीपी सर्कलजवळील मुहूर्त शोरूम शेजारील एका टपरीजवळ गेले. दरम्यान गाडीतून उतरलेल्या एका इसमाने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोराने पाटील यांचा हात व मान पकडून धारदार शस्त्राने वार केले. पाटील कसेबसे तिथून पळाले, मात्र सिग्नलजवळ एका वाहनाला धडकून ते जखमी पडले असता हल्लेखोर पुन्हा त्यांच्यावर झेपावले आणि वार करून गंभीर जखमी केले. पाटील यांनी प्रसंगावधान राखत जवळच्या जिममध्ये धाव घेत तिथे आसरा घेतला व आपला जीव वाचवला. जखमी पाटील यांनी सांगितले की गणपती विसर्जनाच्या वेळी सातपूर कॉलनीत झालेल्या किरकोळ वादातूनच हा हल्ला झाल्याची शक्यता आहे. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. परिसरात तणावाचे वातावरण असून पोलिसांनी दक्षता वाढवली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
एक मिनिट, एक मिनिट.
2 मिनिटं. दादा, काय प्रकार घडला?
मी शेफ आहे. कामावरून 9 वाजता सुटलो. मी अशोक स्तंभाला कामाला आहे नाही का, कॅफेमध्ये आहे का. तर मग मला एक कॉल आला अनोन नंबरने. अनोन नंबरने कॉल आला मला. मला बोलले की मेनू वगैरे पाहिजे कॅफेचा, मला कॅफे टाकायचा आहे, तर मला मेनू वगैरे पाहिजे नाही का. मग मी बोललो ओके चालेल, काय प्रॉब्लेम नाही, आपण भेटू, भेटून बोलू म्हटलं नाही का. आणि खूप दिवसांआधी मला एक फोन आला होता, 1.5 महिन्यांआधी पण याच गोष्टीसाठी मला एक फोन आला होता. आणि त्याच्यानंतर त्यांचा काही 1-1.5 महिन्यानंतर रिस्पॉन्स, म्हणजे 1-1.5 महिन्यांनी मला रिस्पॉन्स आला. परत एक फोन आला आज मला सकाळी, तर भेटायचं आहे, मीटिंग करायची आहे, तर मग आपण बोलू नाही का याच्यावर असं. तर मी बोललो आपण भेटू बसू म्हटलं, बोलू आपण, काय प्रॉब्लेम नाही म्हटलं नाही का. मी थोडं बाहेर आहे म्हटलं, तर आपण बसून बोलू म्हटलं, भेटू आपण. तर मला पहिले सगळ्यात आधी कॉलेज रोडला चला मंडळीला बोलवलं. मी तिथं गेलो, मी तिथं अर्धा तास उभा राहिलो नाही का, पण तिथं ते काय आले नाही. तिथं एक मोठं कपड्याचं दुकान आहे, त्याच्या बाहेर उभं होतो CCTVची तिथं, पण ते काही तिथं आले नाही. त्याच्यानंतर मी घरी निघून आलो. मग मला परत फोन येतोय त्यांचा. मग मी त्यांना असंच बोललो का मला वाटलं आता हे काय समोर रिस्पॉन्स नाही करत आहे, तर मग मी घरी निघून आलो. मग त्यांनी मला परत बोलवलं की दादा आम्ही आलो, 5 मिनिटे फक्त बोलू आपण, काय काय नाही क्लिअर करू आणि मग तुला कॅफे विफे दाखवतो आणि मग आपण निघून जाऊ नाही का, असं तू तुझं तुझं कामाला निघून जा.
मग मी त्यांना बोललो का महात्मा नगरला आहे नाही का एबीबीला. मग एबीबीला आलो तर मग पहिले ते बोलले का आम्ही इथं आहे, कुठं मुहूर्तच्या तिथं. मी मुहूर्तच्या तिथं माझ्या मित्रासोबत, लहानपणाचा मित्र आहे, त्याला घेऊन गेलो होतो सोबत, चांगलं झालं. मुहूर्तच्या तिथं मी उभं होतो, त्यांना मला अंधाराच्या साईडला बोलवलं. मुहूर्तपासून एबीबीच्या मार्गाला एक टपरी लागते, पान टपरीच्या, म्हणजे सिगरेट विगरेटची. त्या टपरीजवळ अंधाराजवळ बोलवलं तर दोन जण होते ते, पहिले दोन जण होते. फोर व्हीलर त्यांची पलीकडे लावलेली होती. मी पाहिलं होतं फोर व्हीलर, पण मला वाटलं असेल कोणी मोठे फोर व्हीलर घेऊन आले असेल नाही का. पण नंतर तीच फोर व्हीलर या साईडने आली राऊंड मारून, राऊंड मारून आली तर मग त्याच्यामधून तो मेन आहे ना तो उतरला. त्याने माझ्या गळ्यात हात टाकला, लॉक करण्याचा प्रयत्न केला, पण मी काय लॉक झालो नाही. मी तिथून पळालो. मी सरळ नाही पळालो, मी गाड्यांच्या मधल्या साईडने पळालो नाही का. मग मी सिग्नलपर्यंत गेलो. सिग्नलपर्यंत गेलो तर एक फोर व्हीलरवाले मला ठोकून दिलं. मी उडून पडलो साईडला, तर त्यांनी मला पकडून घेतलं त्याच्यातल्या एकाने. त्यांनी हात लॉक करून टाकले माझे. मग परत एक फोर व्हीलर त्यांनी डायरेक्ट अंगावर फोर व्हीलर घातली. त्याच्यातनं एक जण चॉपर घेऊन बाहेर आला आणि त्याने चॉपर पोटात मारण्याचा प्रयत्न केला, पण मी तो लाताने साईडला केला. तर त्यांनी हाताबितावर, पाठीवर बिटीवर आणि डोक्यावर पण मारण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मी तिथून पळालो होतो. त्याच्यानंतर मी त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे मोठं, त्याच्या साईडला जिम आहे, जिममध्ये गेलो, तिथे लपलो. आणि मग त्याच्यानंतर घरच्यांना कॉन्टॅक्ट केला, मग घरचे आले.
नेमका हा हल्ला तुमच्यावर कशामुळे झाला?
काही दिवसांआधी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीमध्ये विसर्जनाच्या दिवशी ना माझे रिलेटिव्ह आहे, हा लेडीजचे एका बिल्डिंगमध्ये वाद झाले होते. ते वाद मिटवण्यासाठी आम्ही गेलो, मग त्याच्यामध्ये माणसांचे पण वाद झाले. त्याच्यामध्ये माझ्या आत्याच्या मुलाला त्यांच्या त्या पोराने काहीतरी म्हणजे तो पोरगा आहे ना घरातला गणपती बुडवण्यासाठी बाहेरचे पोरं घेऊन आला होता. तर ते बिल्डिंगची सोसायटी किती केलं तर मग ते बिल्डिंगमधले बोलणार आहे, बिल्डिंगमधले बोलायला लागले त्यांना का गागरू नका करू, शिवेगाळ नका करू, आमच्या बिल्डिंगचा पण गणपती नाही का इथं. मग त्यांनी काय केलं, माझ्या आत्याच्या पोराला मारलं 10-15 जणांनी त्या टायमाला. मग त्या टायमाला आम्ही पण तिथे गेलो, मग आम्ही तर मिठवमिठीचा प्रयत्न केला, तेव्हा आमचे पण थोडेफार त्यांच्या घरच्यांसोबत भांडणं झाली होती. मग तेव्हा पोलीस आले होते त्या ठिकाणी, पोलिसांनी ते प्रकरण मिटवलं. त्याच्यानंतर त्या मॅटरला आता 1.5-2 महिने होतील गणपतीला बुडून नाही का.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे जुना वादातून विषय झालाय का?
हा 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 जुने वाद नॉर्मल होता, पण नॉर्मल वादातून त्यांनी आज पकडलं मला.
जेव्हा पहिला जुना वाद झाला होता तेव्हा तुम्ही पण हत्यार वापरले होते का?
नाही नाही, हत्यार वगैरे काहीच नव्हतं वापरलं.
तुम्हाला कोणाला संशय आहे का?
हा, एकच पोरगा त्यांच्यामधला मी ओळखतो, माझ्या आत्याच्या बिल्डिंग मध्ये तो वाद सातपूर कॉलनीमध्ये बोलकरच्या बिल्डिंगमध्ये, I think so बोलकरचीच बिल्डिंग आहे.
आणि वाद कुठं झाला होता? बरं, ते झालं होतं. तुम्ही कुठं राहिले?
मी सातपूर कॉलनीमध्ये.
आणि आत्ता कुठं हल्ला झाला?
एबीबी सर्कलला. मी कामावरून घरी जात होतो तेव्हा.
बरं, तुम्हाला काय फोन आला होता का?
हा, अनोन नंबरने दोन फोन आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र
तुमचं नाव काय?
VK Patil.
क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.